ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त खूप मंडळींनी आपल्याकडे खूप दिवसापासून नोंदणी केलेली असते की ते प्रत्येक सोमवारी शिव अभिषेक करण्याची, त्यांचे नेहमीप्रमाणे अभिषेक करण्यात आले, पूजा करण्यात आली आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्हाला चांगल्या प्रकारे, प्रथम ऐकून घ्या, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, हम्म महत्वाचं आहे ते, आणि तुम्ही सुखी समाधानी आणि आनंदी राहो. हम्म तुमच्या काही इच्छा मनोकामना असतील त्या पूर्ण व्हाव्या अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. आणि मंडळी, आता आपण एक प्रश्न पाहणार आहोत की तो प्रश्न असा आहे की मी मानसिक तणावामध्ये आहे, खूप टेन्शन येतं, मनाला बरं वाटत नाही, समाधान वाटत नाही कुठल्या गोष्टीत, सतत टेन्शन येतं, घरामध्ये भांडण, तंटे, चिड्याचिडी अशा गोष्टी होतात. महाराज म्हटले तर तुम्ही सांगतात की मंत्राने, मंत्र केल्याने, पूजा वगैरे केल्यानं ते बरं होतं, तर ते माझ्या बाबतीत होईल का बरं, असा तो प्रश्न विचारलेला आहे. तर मंडळी, आपण त्या प्रश्नाचं उत्तर देणार आहोत, पण त्यापूर्वी आज आपले विवेका कुणाल बाकुळे, काहीतरी नाव आहे, आडनाव माझ्या काही लक्षात येईना गेलं, या छोटीचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त माझ्याकडून तिला खूप खूप शुभेच्छा आणि आशीर्वाद. तिला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तिनं जीवनामध्ये खूप प्रगती करावी आणि तिनं सदैव आनंदी राहावं याकरता मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि तिला एकदा परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तर मंडळी, आपण ऐकत आहात की मंत्राने पूजा केल्याने हे मानसिक रोग, ताणतणाव हे बरे होतात का, असा प्रश्न आहे, लक्षात घ्या. तर माझ्याकडून होकार्थ म्हणजे होय.
हं? कारण मी खूप लोकांचे असे ताणतणाव दूर केले आहेत केवळ मंत्राद्वारे, पूजेद्वारे. हं? आता एवढंच होतं की तुम्ही लोक, मी सांगत असतो तुम्हाला घरी मंत्र करा, शिवजप करा, या गोष्टी मंत्र देत असतो तुमच्या नावाने सिद्ध करून, परंतु तुम्ही पाहिजे तेवढं करत नाहीत. म्हणून मला काय करावं लागतं, तुमच्या नावाने मला मंत्र बोलावं लागतो, शिवपूजा करावी लागती, त्यावेळेस अशा गोष्टी होतात. आणि तुम्ही केलं तर खूप चांगलं असतं, पण ते करत नाहीत, त्याला काय करू? आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तुम्ही जर मानसिक तणावाखाली असाल, तुम्ही आनंदी नसाल, सतत टेन्शन येत असेल, हं? नकारात्मक विचार येत असतील तुमच्या मनामध्ये, आत्महत्येचे विचार येत असतील, माझं हे दुखतं, माझं ते दुखतं, डोकं जड पडतं, मनाला फ्रेश वाटत नाही, हं? अशक्तपणा वाटतो, अंगात प्राण नसल्याने वाटतं, अशा गोष्टी वाटतात ना तुम्हाला, आणि सतत निराशामध्ये राहता तुम्ही. तर त्यासाठी औषध उपचार सुद्धा काही काम करत नाही, त्यावेळेस आपले मंत्र काम करतात. काही मंडळींना ही खोटं वाटत असेल, हं? ज्यांचा विश्वास असेल ना अशा गोष्टीवर, त्यांना ही गोष्ट खोटी वाटत असेल, परंतु ही शंभर टक्के खरं आहे. मंत्राद्वारे अशी मनाची निराशा ही दूर करता येते आणि होतेही, यात कसलीही शंका नाही. कारण मी खूप अनुभव घेतले आहेत, खूप अशा माणसावर मी प्रयोग केले आहेत, मी मंत्र करून त्यांना बरं केलेलं आहे. हे अभिमान वाटेल तुम्हाला मी सांगतो हे, पण खरं ते खरं बोलायला काय अडचण नाही. फक्त एवढंच आहे की तुम्हा लोकांना काय वाटतं की झटपट लगेच व्हावं, तेवढं होत नाही. का होत नाही त्याचे कारण आहे तसं. मेन म्हणजे तुमचा विश्वास नसतो, आणि असे मानसिक तणावामधले जी मंडळी असतात ना, ते विश्वास ठेवतच नाहीत लवकर, ती त्यांच्याच ह्याच्यामध्ये असतात गुरफटलेले. तुम्ही जर शंभर टक्के विश्वास ठेवला या मंत्राच्या शक्तीवर, तर तुम्ही लवकरात लवकर बरे व्हाल आणि तुम्ही लवकर आनंदी व्हाल, निरोगी व्हाल. फक्त काय, तुम्ही विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला नेमकं करावं काय लागतं, प्रथम आपल्याला या गोष्टीवर, मंत्रावर, देवावर हे विश्वास ठेवायला पाहिजे, देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवायला पाहिजे. हं? अंधश्रद्धा वगैरे हा प्रकार काही नाही याच्यामध्ये, एक विज्ञान आहे याच्यामध्ये दडलेलं. हं?
तर ते नेमकं करायचं काय? आता समजा तुम्ही तशा अवस्थेत असाल, मानसिक तणावामध्ये तुम्ही असाल, तुम्हाला घरामध्ये समाधान वाटत नाही, कुटुंबातील काही ना काही तक्रार चालू असतात, काही असतं, काही टेन्शन. आता कुणी पैशावाला जरी असला तरी तणावामध्ये, आमच्याकडे खूप श्रीमंत लोक पण येतात, खूप तणावामध्ये असतात, घरी भरपूर असतं, पैशाला काही कमी नसतं, परंतु समाधान नावाचं त्यांच्याकडे ते नसतं. पैसा आहे खूप, काय गाडी बंगले सगळं आहे, पण समाधान नाही. आणि समाधान फक्त ईश्वर कार्यामध्ये मिळतं. देवपूजा शिवपूजा ही केल्यानंतर, मंत्र जप केल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी समाधान वाटतं. बघा ना तुम्ही करून, मी चुकीचं नाही हो सांगत, काय म्हणून तुम्हाला सांगू चुकीचं, पण तुम्ही करत नाही तर थोडंसं काहीतरी करता चौम्य हो, आणि म्हणतात कसं काय होईना गेलं, काही खरं नाही. यासाठीच तुम्ही असं करता म्हणून मला स्वतःला आता मंत्र जप करावा लागायला लागलाय. आणि मी तीच पद्धत वापरायला चालू केलंय, कारण तुम्ही लोक नीट करत नाही म्हणून मी तुमच्या नावानं मंत्र जी शिवपूजा असते नियमितपणे ती पूजा वगैरे करतो. हं? कारण मला तुमची काळजी घ्यावी लागते, तुम्ही काही व्यवस्थित करत नाही. हं? आता मनोकामना सोमवारची बरेच मंडळी करतात, पण करायचं म्हणून करतात तर पुन्हा होत नाही म्हणून बोंबलता. हं? तुम्ही श्रद्धेनं करा, मनातून करा, नक्कीच होतंय ते. हं? एवढंच की काय जी करायला ते मला सांगा, म्हणजे कारण तुम्ही जर मला सांगितलं की आम्ही असं असं करतोय, पूजा करतोय, आम्ही मंत्र जप करतोय, तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर मला मेसेज करून सांगायचं की मला माझ्या नावाने मंत्र सिद्ध करून द्या, मी देतो मंत्र सिद्ध करून. तुम्ही नियमितपणे मंत्र बोलत जा, सकाळी एकशे आठ वेळा आणि रात्री जरा जास्त करत जा. तुम्ही जर रात्री एक तास दिला ना, एक तास मंत्राला, तर बघा तुम्ही तुम्ही लवकरच एक आठ ते दहा दिवसामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे फरक जाणवेल. तुमची निराशा हे दूरच होते, दूर होते. तुम्हाला काही वाटत नाही, हो मला हे नाही, हे असं म्हणतं, ते तसं म्हणतं, काही तुमच्या डोक्यात येणार नाही. एवढी पॉवर आहे मंत्रामध्ये. तुम्ही करा मंत्र, तुम्ही करा आणि मला सांगा मी करणार आहे मंत्र म्हणून, मला माझ्या नावानं सिद्ध करून द्या असं बोला, मला माहिती द्या. बघा तुमच्या नावाने मी इकडे मंत्र करतो, तुम्ही तुमचं तिकडे करा, मग नक्कीच दोघांच्या ह्याच्यामध्ये हे काम होऊन जातं.
तुम्ही नाही केलं तर मग मला मी तुमच्यासाठी करतो ना हो, म्हणून तुम्ही स्वतःसाठी करायला काय तुम्हाला बिघडतं? सगळं आम्हीच करावं का? आमचं तर काय काम आहे ते करावंच लागेल हो, पण तुम्ही सुद्धा करा ना. तुम्ही जर असं केलं, मंत्रजप केला, पूजा केली सकाळी वगैरे, रात्रीच्या वेळी पूजा करून दिवाबत्ती केली, नमस्कार केला, प्रार्थना केली, तर तुम्हाला बऱ्यापैकी बरं वाटेल, बऱ्यापैकी. आणि हळूहळू हे जे काही मानसिक रुग्ण आहेत, ताणतणाव आहेत, तुमचे टेन्शन आहेत, हे पार निघून जातील. यात शंका घ्यायचं कारण काही नाही. अगर याच्यात काही जादूटोना वगैरे काही प्रकार नाही. एक देवाची शक्ती आहे, देवाचं नामस्मरण केल्यानं. हं? आता समजा सगळ्या गोष्टी तुम्हाला जमत नाहीत, मग आम्ही करतोच ना तुमच्यासाठी, तुम्ही करायला लागा ना. हं? तुम्ही थोडंसं तरी करा, म्हणजे तुम्हाला कळकळ वाटेल. मंत्र जप करताना आपल्याला बसावला कसं लागतं, आता आम्ही कसं बसत असताल तुमच्यासाठी, याचा बी विचार येईल तुमच्या मनामध्ये. हं? आपल्याला एक तास बसायला कसं तरी होतं, पायाला मुंग्या येतात, येतं होतं. हं? आम्ही कसं बसत असताल मग तुमच्यासाठी. हं? तुम्ही स्वतःसाठी बसून पहा, अनुभव घ्या, हं? नंतर आमचा विचार करा. तर असो, तुम्ही जरी मानसिक ताणतणावामध्ये असाल, अगर तुमच्या जवळचं संबंधित व्यक्ती कुणी असेल, टेन्शन असेल, अगर इतर काही समस्या असतील, आरोग्याच्या संदर्भात समस्या असतील, काही असू द्या, तुम्ही मंत्र जप पूजा वगैरे केल्यानं हे दूर होतं होतं. हम्म तुम्ही तिकडे करा, आम्ही इकडे करू, तुमच्या नावाने करू आणि तुम्हाला लवकरात लवकर बरं करू. हम्म तर मंडळी, तुमच्या लक्षात आलंच असेल की मंत्र ही प्रभावी आहेत, प्रभावी साधनं आहे, सोपं आहे. करून पहा, अनुभव घ्या आणि नंतर मला सांगा. हं? मी तर कधीही तुमच्यासाठी तयारच आहे. हं? तुमचं भलं व्हावं, चांगलं व्हावं, तुम्ही आनंदी, सुखी, समाधानी, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, अशीच माझी इच्छा आहे. हं? आणि अशीच मी दररोज तुमच्यासाठी प्रार्थना करतो ओंकारेश्वर चरणी आणि आजच्या कार्यक्रमाचा निरूपण घेतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.